महाराष्ट्र म्हणजे काय? महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या गळ्यातील माळ म्हणजे महाराष्ट्र, सईचं कुंकवानं भरलेलं कपाळ म्हणजे महाराष्ट्र, जगद्गुरु तुकोबारायांच्या भजनातील टाळ म्हणजे महाराष्ट्र, कायम आठवणीतलं आभाळ म्हणजे महाराष्ट्र, कर्तृत्वाच्या सरीनं हिरवागार झालेला रानमाळ म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्रात एक योद्धा होऊन गेला, छत्रपती संभाजी महाराज. नमस्कार, मी अर्णव अमर कांबळे, विषय मांडित आहे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज एक अद्भुत व्यक्तिमत्व. छत्रपती शिवरायांचा छावा आणि माँ जिजाऊंचा काळजाचा तुकडा असलेल्या शंभूराजांच्या उभ्या नशिबी मात्र संघर्ष झाला. अचाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य शौर्य आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करून सलग 9 वर्षे मुघल, आदिलशाह, सिद्दी, पोर्तुगीज व इतर अंतर्गत शत्रूंशी लढा देत स्वराज्याला टिकवले आणि वाढवले. राजकारण, मुत्सद्देगिरी, समाजकारण, धर्मकारण यात मुरलेले संभाजी राजे हे रणांगणावरचे अस्सल शेर होते. जास्त वेध घेताना खुद्द मृत्यूही ओशाळला, नियतीचे डोळे पाणावलं. अवघा स्वराज्य हळहळला. अशा संभाजी राजांनी स्वतः मरणांतिक यातना सहन करून स्वराज्याला बलिदान दिले आणि या बलिदानामुळे मराठी मातीत उगवलेल्या गवतालाही वारे फुटले, घराघराचे किल्ले झाले आणि अवघा मराठी मुलूख आपल्या राजाचा हत्येचा सूड घेण्यासाठी पेटून उठला. द्वेषाच्या शत्रूवर तुटून पडणाऱ्या मराठ्यांनी पुढे अल्पावधीतच आपले झेंडे अटकेपार रोवत संपूर्ण देशभर आपले साम्राज्य निर्माण केले. 14 मे 1657, पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्यावर संभाजी राजांचा जन्म झाला. शिवरायांनी आपल्या वडील बंधूंच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे नाव संभाजी ठेवले. वयाच्या 14व्या वर्षी जेव्हा शिवरायांनी संभाजी राजांना विचारले, राजे, लेखणी तेच चालते, पण आपली तलवार आणि कडाडला छावा, आज्ञा द्यावी आबासाहेब. आज्ञा सुटली गुजरात खंबायतला टिपण्याची. गुजरात टिपले, खंबायत तुटले आणि बघता बघता जीत हासिल झाली. स्वराज्याला युवराज मिळाला आणि स्वराज्यावर संभाजी राजाच्या पराक्रमाची पहिली मुद्रा उमटली. तर औरंगजेबाचा मुलगा अकबर आपल्या बापाबरोबर वैर घेऊन भांडायचं म्हणून आला तो थेट महाराष्ट्रात. कारण त्याला माहिती आहे, उभ्या हिंदुस्थानात औरंगजेबाशी टक्कर देईल असा एकच योद्धा आहे आणि त्या योद्ध्याचं नाव आहे संभाजी. संपूर्ण हिंदुस्थानभर राज्य करण्याच्या मनसुब्याने आलेल्या औरंगजेबाला शहकाटशह देताना आपल्यातीलच काही गद्दारांमुळे राजे जेरबंद झाले. राजे जेरबंद झाले, पण राजा झुकला नाही की वाकला नाही. का? का तर आपल्या आबासाहेबांचं स्वराज्य असं दौलत फडकत राहावं म्हणून, म्हणून केवळ. 40 दिवस, 40 दिवस औरंगजेबाने एक एक शिक्षा सुनावत अनन्वित अत्याचार केला. पहिली शिक्षा सुनावली, राजाचे कान कापावे. दुसरी शिक्षा सुनावली, राजाची नखे उपसावी. तिसरी शिक्षा सुनावली, राजाचे डोळे काढावे. जे अवयव, जे अवयव, जीभ, कान, डोळे तयार नव्हते राजांपासून पोरकं व्हायला. हापशी लखलखीत तलवार घेऊन आले आणि राजांची जीभ, कान, डोळे कापले गेले. आता राजांची गर्दन कलम होणार. फाल्गुनवती अमावस्या जवळ आली आणि दिनांक 11 मार्च 1689. हापशी लखलखीत तलवार घेऊन आले आणि हापशींची तलवार सपकन चालली. महाराजांची गर्दन खाली पडली. गर्दन खाली पडली, पण देह तसाच उभा होता आणि सांगत होता, आज मी अभिमानाने बलिदान पत्करले तर उद्याची पिढी स्वाभिमानाने जगेल. शेवटी एवढेच म्हणेन, स्वराज्याला, स्वराज्याच्या मातीला धर्म मानणारा एकच छत्रपती झाला. मुजरा माझ्या शिवरायांच्या शंभूराजाला, मुजरा माझ्या शिवरायांच्या शंभूराजाला. असंख्य यातना सोसूनही नाही झुकला. मोडेन, मोडेन पण वाकणार नाही. हा बाणा ठेवला. धर्मवीर म्हणूनच स्वराज्याचा छावा अमर झाला. धर्मवीर म्हणूनच स्वराज्याचा छावा अमर झाला. जय शिवराय, जय शंभूराज. धन्यवाद.